आत्ताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज आपण येवला न्यूजवर बघत आहोत. पोळ्याच्या दिवशी येवला तालुका पोलिसांची धडक कारवाई, गौरक्षकांच्या मदतीने तब्बल एकवीस गौवंशांची सुटका. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी येवला तालुक्यातील पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सावरगाव या ठिकाणी गौरक्षकांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुका पोलिसांनी एका वाहनाचा पाठलाग करत वाहनातील तब्बल एकवीस गौवंश सुटका केली आहे. सदरचे गौवंश हे सिन्नर येथून मालेगावकडे कतलीसाठी जात असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या घटनेतील ट्रक व जनावरे पोलिसांनी ताब्यात घेऊन येवला शहरातील संस्कार गौशाळा या ठिकाणी सोडून दिले आहे. दरम्यान यातील एक आरोपी फरार झाला असून ट्रक चालक पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस हवालदार माधव सानप, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश बागुल, सचिन दराडे आदींनी परिश्रम घेतले असून येवल्यातील गौवंशकांची त्यांना मदत मिळाली आहे.